हाय हॅलो नमस्कार. तर चला आपण चमचमीत असे भोपळ्याचे पराठे बनवूया. तर मुलं भोपळ्याची भाजी खात नाही, त्यामुळे मी भोपळ्याचे त्यांना पराठे बनवून देते. तर मी पहिल्यांदाच बनवलेले आहे, तर खूप छान लागले, मुलांनी सुद्धा फस्त करून आणले. तर अगदी सोपी रेसिपी आहे. तर इथं मी छान लाल भोपळा किसून घेतलेला आहे. नंतर यात मी आलं किसून टाकलेलं आहे, लसूण टाकलेला आहे किसून आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकलेली आहे. नंतर यात दोन चमचे डाळीचं पीठ टाकलेलं आहे. डाळीचं पीठ टाकल्यामुळे पराठे खुसखुशीत होतात. नंतर यात आपण घरातले मसाले टाकून घ्यायचे आहे, जसे की लाल मिरची पावडर, गरम मसाला, हळद, धने पावडर. आता यात आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि यात मावेल तितकं गव्हाचं पीठ टाकायचं आहे. तर इथं मी गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. आता यात आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. तर इथं मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे भोपळा कच्चा असल्यामुळे पाणी शोषत नाही, त्याच्यामुळे आता आपण यात थोडंसं पाणी टाकून हे छान घट्टसर मळून घेणार आहोत. तर आपल्याला लागेल तसं पाणी टाकून आपण हे छान भिजवून घ्यायचं आहे आणि याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. तर गोळा जास्त घट्ट किंवा जास्त पातळ मळायचा नाही, छान मीडियम आपण चपात्या लाटतो त्याप्रमाणे हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर मी इथं छान असं पीठ भिजवून घेतलेलं आहे बघा. नंतर याला आपण थोडंसं तेल लावून पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे आणि हे दहा पंधरा मिनटं छान झाकून ठेवायचं आहे. झाकून ठेवल्यामुळे पराठे छान बनतात. नंतर याला मी छान असं झाकून ठेवलं. नंतर आता याचे आपण पराठे लाटून घेऊया. तर बघा आपलं पीठ असं छान भिजलेलं आहे, ते पुन्हा आता आपण काढून घ्यायचं आहे आणि छान मळून घ्यायचं आहे आणि आपल्याला हव्या त्या आकाराचे गोळे करून आपण पराठे लाटायचे आहे. तर एक गोळा घ्यायचा आहे, तो पिठात घोळवून घ्यायचा आहे आणि छान असा पराठा आपल्याला लाटायचा आहे. तर आपण घडीची चपाती करतो तर त्याप्रमाणे तेल लावायचं आहे, पीठ टाकायचं आहे आणि छान अशी घडीची चपाती करतो त्याप्रमाणे आपण याचा पराठा लाटायचा आहे. असं केल्यामुळे आपला पराठा खुसखुशीत आणि छान होतो.
नंतर तो छान लाटून घ्यायचा आहे. तर भोपळा कच्चा असल्यामुळे त्याला कडाला चिरा पडतात, तर आपण हव्या त्या आकारात लाटू शकतो, त्रिकोणी, चौकोनी. इथं मी साधेच गोल पराठे लाटून घेतलेले आहे. चला आता आपण हे शेकून घेऊया. नंतर इकडं तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे, त्यावर पराठा टाकून घ्यायचा आहे. नंतर तो खरपूस असा दोन्ही बाजूनी शेकून घ्यायचा आहे. तर आलटून पालटून शेकायचा आहे आणि पराठा पूर्ण शेकायचा आहे. नंतरच त्यावर तेल किंवा तूप लावायचं आहे आपल्या आवडीनुसार. मी इथं तेल किंवा तूप लावलेला आहे आणि पराठासुद्धा छान खरपूस असा भाजून घेतलेला आहे. तर चमचमीत असा आपला पराठा तयार झालेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला पराठा मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.